बघा, भागवतातलं प्रसिद्ध उदाहरण आहे ध्रुव बाळाचं. आपल्याला माहिती आहे ना, ध्रुव बाळ ज्याचं वय वर्ष पाच आहे. किती आहे? नीट ऐका, मी थांबणार आहे, जास्त वेळ घेणार नाही तुमचा, काळजी करू नका, कारण मी सुद्धा खूप लांबून कथा करून आलो आहे. फक्त असे चेहरे पाडू नका, तसे पडले नाही म्हणा, तुमचे फ्रेश आहे. पण ते कसं असतं, लाख छुपाए छुप ना सके, ये राज है कितना गहरा, मन की बात बता देता है असली नकली चेहरा. चेहरा म्हणजे आपला बायोडाटा असतो, त्याच्यावर सगळं असतं. तोरा मना दर्पण कहला, ए तोरा मन दर्पण कहला, भले बुरे सारे कर्म देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहला, ए तोरा मन दर्पण कहला. चेहरा. मी थांबणार आहे दोन मिनिटात, काळजी करू नका. ध्रुव बाळाचं उदाहरण सांगतो की किती त्याला भगवंताचं स्मरण झालं, विसरला तयार विसरायला तयार नाही तो. पाच वर्षाचा ध्रुव आहे. पाच वर्षाचा ध्रुव सज्जनांनो, बापाने मांडीवर काय बसू दिलं नाही, वैराग्य झालं पोराला. पोरानं घराचा रस्ता सोडला, जंगलाचा रस्ता धरला भगवंताला भेटण्याकरता. ऐका गड्या, नारदाची भेट झाली मध्ये. नारद म्हणतात, बाळा कुठं चालला? म्हणे भगवंताचं स्मरण करायला. कुठे चाललो म्हणे? भगवंताचं स्मरण करायला. म्हणे या वयात? अरे जा घरी, हे वय का स्मरण करायचंय का म्हणे? हा, या वयात का भगवंताला स्मरण करत असतात का? वयाच्या पाचव्या वर्षी जा, हे वय तुझं खेळाच आहे. भगवंताला स्मरण कधी करत असतात म्हणे? रिटायर झाल्यावर. आहे ना? हा सावंत सर, भगवंताला स्मरण कधी करत असतात? आणि रिटायर झाल्यावर. कारण सरकार कधी रिटायर करतं? अठ्ठावन्न वर्ष. अरे जिथं अठ्ठावन्न वर तुम्हाला सरकार रिटायर करतं, तिथं एकोणसाठ वर भगवान ऍडमिशन द्यायला येडा आहे का? होय दादा, शक्य आहे? सरकार म्हणजे काय भगवंतापेक्षा मोठं आहे का? आपल्याला वाटतं आपण लय हुशार. ती मांजर असते ना, मांजर, मांजर डोळे झाकून दूध हाणती. मांजरेला असं वाटतं मला कोणी पाहतच नाही, पण त्या भगवंताचे सीसीटीव्ही फुटेज रात्रंदिवस तुझ्यावर आहेत ना. तू काय करतोय गड्या, तो पाहतोय ना. नारद म्हणता जा घरी जा बाळा. अरे या वयात नसतात भजन करत, भजन करायला उतार वयात करतात, उतार वयात. जा म्हणे घरी. नाही जाणार म्हणे. अरे बाळा जा, हे वय खेळायचं नाही तुझं, या वयात खेळलं पाहिजे. कारण त्या वयात पोरं खेळायचे, खेळायचे की नाही? जुन्या काळात पोरं खेळायचे महाराज. हे समोर दिसलेले पोरं आहेत ना, आता ह्या पोराला सुरपारंबी म्हणजे कळणार नाही काय येतं. बेटा सुरपारंबी खेळ माहिती का तुला? कशी मान आली तर नाही.
बघा ते माहीतच नाही काय करणार आहे ते. हे खेळ राहिले नाही ना, सुरपारुंब्या, खो खो, कबड्डी, परत घसरगुंडी. आहा काय खेळ होता गड्या घसरगुंडी. जितका जास्त पाऊस तितकं जास्त घसरायला मजा वाटायची आहे ना दादा आपल्या वेळेस. जितका जास्त चिखल तितका पाय घसरत जायचा, काय मजा होती. कधी पाय मुडपत नव्हता, कधी फ्रॅक्चर होत. आता घरात पाणी सांडलं फरशीरन ते सटकलं, फ्रॅक्चर पडलं घरात, घरात फ्रॅक्चर. काय दिवस आले आपल्यावर. म्हणे काय झालं बाबाला? म्हणे घरावर फरशी सटकलं पडलं मोडलं म्हणे, खुब्यातच गेलं म्हणे. काय दिवस आहेत महाराज. देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान. एक टाळ, एक एक टाळ. देख तेरे संसार की हाल क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. चांद ना बदला सूरज ना बदला ना बदला रे आसमान. चांद ना बदला सूरज ना बदला ना बदला रे आसमान. कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. हे सगळं बदललं महाराज. बदललं की नाही? राहिलं का खेळ आता? बोला, राहिले? म्हणे अजिबात राहिले नाही महाराज. आता चिखलात खेळ तर सोडा म्हणे, पोरग चिखलात त्याचा पाय बी भरला ना, बरं का पाटील, चिखलात त्याचा पाय बी भरला ना. मामा म्हणते बेटा बॅड बॉय का तू? बॅड बॅड आहेस का? बॅड आहे का तू? बॅड ॲप बॅड ॲप पण नो नो, स्वच्छ हो स्वच्छ हो, चल क्लीन कर स्वच्छ. बॅड आहे का तू? बॅड बॉय का? चल स्वच्छ हो स्वच्छ. कपाटात ठेवती का त्याला? कपाटात लावती का हळद कुकू रोज? अरे काय तो हा बाळ्या. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला. महाराज कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. माणूस बदलत चाललाय हो, माणूस बदलत चाललाय. नारद म्हणतात बाळा अरे घरी जा, तुझा खेळायचा वेळ बाळा, जा घरी. म्हणतं जाणार नाही, भगवंताचं स्मरण करण्याकरता आलो. नारदानं ओळखलं, ऐका गड्या मला, नारदानं ओळखलं, नारदानं त्याला मंत्र दिला आणि मंत्र दिल्याच्या नंतर द्वादशाक्षरी मंत्र दिला. त्या ध्रुवानं एवढं स्मरण केलं, एवढं स्मरण केलं महाराज. भागवत सांगताय, नमो भगवते तुभ्यं वासुदेवाय धीमहि प्रद्युम्नाय निरुद्धाय नमः संकर्षणाय च. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय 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 वासुदेवाय
वासुदेवाय वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय मेरो कृष्णचंद्राय.
वासुदेवाय मेरो कृष्णचंद्राय.
वासुदेवाय मेरो कृष्णचंद्राय.
वासुदेवाय मेरो कृष्णचंद्राय.
कृष्णचंद्राय मेरो राधिका वल्लभाय.
चंद्राय मेरो राधिका वल्लभाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेव
वासुदेवाय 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 वासुदेवाय. त्या ध्रुवानं असं त्या भगवंताचं स्मरण केलं, असं स्मरण केलं महाराज, मांडी घातली गड्या, निधिवनात तो गेला ध्रुव, वृंदावनात निधिवनात गेला, असलं भजन सुरू केलं. पहिला महिना झाला, तिरात्रांते तिरात्रांते कपित्त बदराशनः आत्मृत अनुसारेण, भागवत सांगताय असं तो मांडी घातली, भजन सुरू झालं त्या ध्रुवाचं. ओम नमो भगवते वासुदेवाय वासुदेवाय वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. असलं भजन केलं, असलं भजन केलं. पहिला महिना झाला, भगवान भेटेना, पण भगवंताचं स्मरण मात्र तो ध्रुव काही कमी करेना. पहिला महिना झाला, दुसरा महिना झाला, भजन सुरू आहे. वासुदेवाय वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय. तिसरा महिना संपला, भगवंताचं भजन सुरू आहे, भगवान भेटेना. चौथा महिना सुरू झाला, भगवान भेटेना, स्मरण कमी व्हायना. शेवटी पाचवा महिना झाला, राग आला ध्रुवाला. ध्रुवानं श्वासावर विजय मिळवला आणि श्वासावर विजय मिळवल्याच्या नंतर भगवंतांना भेट दिली आणि भगवंतांना भेट दिल्याच्या नंतर डाव्या गालाला शंख भगवान लावतात. योंत प्रविश मम वाच मिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्ती धर स्वधाम्ना अन्यांशास्त्रचरण श्रवणात्व गादीन प्राणान नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. त्या ध्रुवाला सांगितलं, हे ध्रुवा तुला काय पाहिजे? म्हणजे मला अशी जागा द्या ज्या ठिकाणी मी शांत राहील, माझ्या ठिकाणी कोणीच आलं नाही पाहिजे, मला अगदी आढळपद द्या आणि आढळपदामध्ये मी असा राहील ना मला कोणी डिस्टर्ब करणार नाही आणि मी एवढं तुमचं भजन करेल, एवढा स्मरण करेल, एवढं करेल, कसं करेल, हेची दान दे का देवा.
हेच दान दे गा देवा, हेच दान दे गा देवा, तुझा विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा.
बस. म्हणून हे देवा, त्यामुळे तू सुद्धा मला काय दे, हेची दान देगा देवा, काय दे देवा, तुझा विसर न व्हावा. हे.